सोलापूर जिल्ह्यातील वडाळा येथील कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर व्यासपीठावर एका महिलेनं मांडले गाऱ्हाणे. एक महिला रडत रडत अजित पवारांसमोर मांडत आहे गाऱ्हाणे. अजित पवार यांनी संबंधित महिलेचे व्यासपीठावर ऐकून घेतले गाऱ्हाणे. सुवर्णा मोरे असे संबंधित महिलेचे नाव असून त्यांचा मुलगा अभिजित मोरे याचा खून झाला असल्याची तक्रार अजित पवारांकडे निवेदन देऊन मागणी केली. दरम्यान याची नोंद सोलापूर उत्तर तालुका पोलीस स्टेशनला झालेली आहे. त्यामुळे याबाबतची दखल घेण्याच्या सूचना अजित पवार यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना केल्या आहेत.
माझ्या मुलाचा मर्डर केलाय, माझ्या मुलाचा मर्डर केला, योग्य ते न्याय मिळावा. माझी FIR दाखल करून घेतली नाही म्हणून मी अजितदादांपाशी विनंती केली माझी की मला योग्य ते न्याय मिळावा दादांकडनं.
काय घटना झाली होती नक्की आणि कशामुळे तुमच्या मुलाचा मर्डर झाला आणि गुन्हा दाखल केला गेलाय, काय परिस्थिती?
सांग.
दादा काय म्हणाले तुम्हाला बोलताना?
वरिष्ठ चौकशी करतो म्हणले मुंबईला गेल्यावर वरिष्ठ अधिकाऱ्याकडून चौकशी करतो म्हणले.
वरिष्ठ चौकशी अधिकारी करून तुम्हाला न्याय मिळवून देतो म्हणले दादा.
तुमचं नाव काय, तुमच्या मुलाचं नाव काय, कुठल्या?
सुवर्णा, माझं नाव सुवर्णा नागनाथ मोरे, मुलाचं नाव अभिजित नागनाथ मोरे.
हम्म.
काय झालं होतं तुमच्या, कशामुळे तुमच्या मुलाचा खून करण्यात
माझं नाव नागनाथ शामराव मोरे.
नेमकं झालंय काय, घटनाक्रम काय?
आला?
घटनाक्रम 16 जूनला जे गेला ते घरा चहा पिऊन गेला 5:30-6च्या टायमाला, ते आलाच नाही. मग आम्ही शोधाशोध केली, मग तिथलं पुढलं आम्हाला काहीच कळू दिलं नाही त्यांनी.
हा
19 तारखेला पोलीस पाटलाचा फोन आला, नळीत प्रेत कोणी तर साप गेला म्हणून बघायला गेल्यानंतर लहान मुलांनी सांगितल्यानंतर त्यांनी प्रेत बाहेर काढलेलं होतं. सिमेंटचा पाईपमध्ये असं घालून ठेवला होता मृत्यूदेह. सगळं असं संशयित आरोपीची नावं हे आम्ही दिले,
कोणावरती संशय आहे तुमचा?
दिले पोलीस
काय आरोपीचे नाव काय आहे?
ती पोलीस स्टेशनला दादाला बी लिहून दिले आम्ही.
मग माध्यमांसमोर तुम्ही आरोपांची नावं सांगाल का?
माध्यमांना सांगा ना.
कोण कोण आरोपी आहेत?
सुनील विठ्ठल गोलप,
हम्म.
आणखी
विठ्ठल त्याच्या वडिलाचं नाव विठ्ठल, त्याच्या माहीत नाही, त्याच्या सासूचं बायकोचं 4-5 जणांनी मिळून मारून आत घातलेला आहे मृत्यूदेह.
आतमध्ये घातलं,
काय कारण असेल, काय संशय व्यक्त
काय कारण असं?
काहीच कारण नाही, कारण काहीच नाही, आम्हाला काहीच कळू दिलं नाही,
केला जातो?
कळूच दिलं नाही आम्हाला.
काय पूर्वाश्रमीची काही भांडणं तंटा काय?
नाही नाही, काय सुद्धा
काय सुद्धा नाही. भांडण कोणाचं संगत नाही आमचं. मग आता त्यांचं त्यांचं बोलत भांडण संध्याकाळी झालं असलं तर काय
मग कशामुळे?
आम्हाला काहीच कल्पना नाही.
आम्हाला माहीत नाही. मग त्याची काही चौकशी केली नाही पोलीस स्टेशन. त्यांनी आपलं 2 नंबरवाल्याचे पैसे पोलीस स्टेशनला खायला देऊन त्यांनी सगळं सगळं चाचवा चाचवी केले, सगळं
5 महिने झाला आम्ही रोजच हेलपाटे करतो. मॅनेजमेंट केलंय.
तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये गेला होतात का या संदर्भात?
मॅनेजमेंट केलं. हा,
हो, रोज जाता, रोज
रोज
किती दिवस झाले?
रोज 5 महिने झाले रोज जाता
4-5 महिने झाले.
हा हा.
पोलीस स्टेशनला. मॅनेजमेंट केलंय त्याने.
तिथं CCTV त्यांचं कॅमेरे चेक केलं तर आम्ही कितीदा गेला काय केलं सर.
आणि PSI वगैरेची भाषा करतात. PSI
काय कोणत्या अधिकाऱ्यांना तुम्ही भेटलात आणि काय उत्तर
PSI Deshpande,
काय नाव?
Deshpande, तपास अधिकारी शहाजी कांबळे.
हा.
Shahaji Kamble.
काय उत्तर मिळाली पोलिसांकडून?
काय उडाउडीची उत्तर आता काय अजितदादा काय म्हणले?
दादा काय म्हणाले?
चौकशी करतो म्हणले वरिष्ठ अधिकाऱ्याकडून.
चौकशी करून वरिष्ठ अधिकारी म्हणून अधिवेशनात मांडतो म्हणले.
दादांकडनं आशा आहे होईल, न्याय मिळेल.
हो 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 मिळेल.
आशा आहे म्हणून तर आम्ही आलो.
हो मिळेल, नक्की 100% मिळेल, मला खात्री आहे. हो.
Bureau report, SBN Marathi, Solapur.